राम राम मंडळी, उद्या रंगणार आहे भव्य आणि दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान wadaki इथं, ज्या मैदानाला hindkesari असा मान आणि सन्मान आहे. मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओच्या सुरुवातीलाच अशा लोकांचं मनापासून आभार करतो की ज्यांनी खूप साऱ्या कमेंट केल्या होत्या की सर इतके दिवस गायब कुठं होता, तुमचे व्हिडिओ पडत नाहीत, व्हिडिओ टाकत जावा, तुमचे व्हिडिओ आम्हाला आवडतात. खऱ्या अर्थानं अशा तमाम सबस्क्रायबर असतील किंवा जे फॅन्स असतील त्यांचं मनापासून आभार, कारण तुमच्यामुळेच आपण आजच्या तारखेला म्हणजे या स्टेजवर आहोत आणि यूट्यूब चॅनल आपला चांगल्या पद्धतीनं ग्रो होत आहे. खऱ्या अर्थानं व्हिडिओ बनवायला वेळ यासाठीच लागतो की शेतातली भरपूरशी कामं असतात, काही वैयक्तिक कामं असतात, त्याच्यामुळे व्हिडिओला वेळ मिळत नाही. आणि आता पहिल्यासारखं कॉन्टॅक्ट जे सूत्रांच्याकडून आपल्याला पैरे काढायचे वगैरे ह्यामध्ये भरपूरसे व्यत्यय येतात आणि त्यामुळंच व्हिडिओ करायला उशीर होतो किंवा कधी कधी पडतच नाही पंधरा पंधरा दहा दहा दिवस, त्यामुळे खूप सारे कमेंट येतात आणि ते याच्यावरून एवढंच कळतं की लोकांचं खूप प्रेम आहे आपल्यावर. म्हणजे त्यामुळे नक्कीच त्या तमाम जे कमेंट करणारे असतील आणि इतरही बघणारे असतील त्यांचं सगळ्यात पहिल्यांदा मनापासून आभार मानतो की तुम्ही तेवढं प्रेम देताय की आपले व्हिडिओ बघताय आवर्जून. नक्कीच कालच्या व्हिडिओला सुद्धा चांगला रिस्पॉन्स भेटला. आपण खूप सारे पैरे सांगितले होते, काही ते यूट्यूब चॅनलवाल्यांच्याकडूनही घेतले होते, काही सूत्रांच्याकडून मिळाले होते, त्यानंतर आपण ते तुमच्यासमोर मांडले होते. पण नक्कीच त्यावर बऱ्याचशा कमेंट होत्या की तुमचे व्हिडिओ टाकत जा, तुमचे व्हिडिओ टाकत जा. इतक्या कमेंट आहेत की त्यांना प्रत्येकाला उत्तर देण्याचा प्रयत्न केला पण दरवेळी देऊ शकत नाही. पण तरी एखाद्याला राहिले असेल तरी त्यांना मनापासून आभार मानतो की तुम्ही एवढं प्रेम देताय आणि त्यामुळेच आपला हा चॅनल आहे. नक्कीच प्रयत्न करत जाईन की व्हिडिओ टाकायचा, पण काय होतं रानातली एवढी कामं असतात, आता भिजवण्याचा सीझन चालू आहे त्यामुळे खूप वेळ होतो. मित्रांनो, नक्कीच आपण जरी काल पैरे सांगितलं असेल की bakasur आणि टेनटेन सरकारचा सर्जा असेल, mathur आणि चिमण्या असेल, Sarja eight five zero zero वेगाचा शेवट सर्जा आणि त्याच्यासोबत मानघरचं वा वादळ किंवा सासवडचा बादल असेल, अशा बऱ्याचशा चर्चा रंगायला लागलेत, किंवा घोटचा सर्जा आणि त्याच्यासोबत कारुंडे एक्सप्रेस चिके असेल, असे तरणीबाण खोंड असेल, असे बरेचसे पैरे आपण जरी काल रिव्हील केले असतील तरी पण ते रिव्हील केलेल्या पैऱ्यामध्ये सुद्धा उद्या आपल्याला बरेचसे धप्पे पडणार आहेत. कारण सकाळी काय फोन झाले त्यानंतर नक्कीच असं कळतं की काही महत्त्वाच्या पैऱ्यामध्ये बरेच मोठे धप्पे पडणार आहेत आपल्याला. आपण जरी काल हे पैरे सांगितले असेल की bakasur चिमण्या शंभर टक्के पडणार किंवा सॉरी mathur आणि चिमण्या शंभर टक्के पडणार, bakasur आणि सर्जा टेन टेन शंभर टक्के पडणार, पण याच्यामध्ये नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के धप्पे पडणार आहेत असं कळालेलं आहे. म्हणजे आता काय झालं, pairyancha पहिला खेळ pairyancha इतका जबरदस्त असायचा की पहिले चार चार पाच पाच मैदाने लोक पैरे तशीच ठेवायचे, पण आता दर मैदानाला पायरा चेंज. आता आदल्या दिवशी काय मैदानात जाचपर्यंत फाटीवर गाडी झोपसपर्यंत कोणता पायरा कुठल्या बरा ते कळतच नाही. त्यामुळे नक्कीच उद्या होणाऱ्या मैदानात जरी एखादा धप्पा पडला आणि आपण काल सांगितलेल्या पायऱ्यामध्ये जर काही चेंजेस झाला तर त्यासाठी पण तुम्ही मन मोक मोठं करून माफ करावं एवढीच विनंती करतो. आणि तुम्ही जे प्रेम करताय त्यासाठी पुन्हा एकदा मनापासून आभार. आणि जर आपण जे सांगितलेलेच पैरे जर गाडी पळाली मग काय नादच खुळा, म्हणजे bakasur आणि सर्जा टेन टेन पळाला तर नाद खुळा, mathur आणि चिमण्या पळाला तर नाद खुळा, सासवडचा बादल आणि सर्जा वेगाचा शेवट पळाला किंवा कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि गोटचा सर्जा पळाला, असे जे टॉपचे प रथी महारथी पळाले मग मैदानाला रंगत वाढणार आहे. म्हणजे अजून बरेचसे बैल आहेत जी मैदानात आपल्याला दिसतील वर्चस्व गाजवताना, कॉकटेल असेल, पिस्टन बावीस अकरा असेल, बलमा असेल, त्यानंतर महाराज असेल, अशी बरीचशी अजून टॉप नंदी आहेत की जे आपल्याला मैदान गाजवताना दिसतीलच दिसतील. बघूया काय होते तरी, पण धप्पा पडला तर माफ करा एवढंच बोलतो. आणि तुम्ही दिलेल्या या अथांग प्रेमासाठी मनापासनं धन्यवाद. चला रानातलं काम करूया, दारं मोडाचा वेळ झाला.